पाच मार्च ते नऊ मार्च दोन हजार चोवीस रोजी थायलंड देशात पर्यटन व संस्कृती दर्शनाबरोबरच संपन्न होणार आठ मार्च आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आंतरराष्ट्रीय पुरस्कार सोहळा व कवी संमेलन. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रामचंद्र जाधव, शिक्षण उपसंचालक पुणे नाशिक व कवी संमेलन अध्यक्षा आशा ब्राह्मणे, सुप्रसिद्ध कवयित्री मुंबई आणि प्रमुख पाहुणे डॉक्टर लाल बहादूर राणा, अध्यक्ष गांधी पीस फाउंडेशन नेपाळ उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते सोलापूरमधील हिरकणी शिक्षिका अनुराधा काजळे व रायगडमधील समाजसेविका व शिक्षिका अनिता कांबळे यांना गांधी पीस फाउंडेशन नेपाळच्या मानद डिलीट पदवीने सन्मानित करण्यात येणार असून या कार्यक्रमास निमंत्रित कवी व कवयित्री छाया सोनवणे नाशिक, अनिता कांबळे मुंबई, अनुराधा काजळे सोलापूर, माणिकराव गोडसे नाशिक, मोहन काजळे सोलापूर, मंगला शिंपी नाशिक, सचिन काजळे सोलापूर, लक्ष्मण सोनवणे नाशिक, रंजना गोसावी नाशिक आदी उपस्थित राहणार आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन पुष्परत्न साहित्य समूह अध्यक्ष व संचालक आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी नाशिक प्राध्यापक डॉक्टर आनंद रत्नाकर आहिरे यांनी केलं आहे. सरांनी आतापर्यंत पुष्परत्न साहित्य समूह व आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी आणि पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आतापर्यंत एकोणपन्नासच्या वरती राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर साहित्यिक, शैक्षणिक व सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करीत असतात. पुष्परत्न साहित्य समूहाच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला विनामूल्य कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले जाते. आतापर्यंत हजारोच्या वरती कवी, साहित्यिक, लेखक येऊन गेलेले आहेत. तर मागच्या वर्षी नाशिक ते गोवा पहिले राष्ट्रीय प्रवासी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. त्यानंतर नाशिक ते नेपाळ आंतरराष्ट्रीय रेल्वे प्रवासी कवी संमेलन व पुरस्कार सोहळ्याचे आयोजन केले होते. तसेच आत्ता आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत आंतरराष्ट्रीय पुरस्कार सोहळा व कवी संमेलन बँकॉक, थायलंड देशात संपन्न होणार आहे.